पुणे श्री श्यामाकाली पूजा उत्सव 2025 यंदा रौप्य महोत्सवी वर्ष साजरे करत आहे.
जेव्हा अमावस्या मुहूर्त लागतो. ही पूजा 8 ऑक्टोबरला असती. 10 ते अप्रॉक्सिमेटली रात्री 2 किंवा 3 पर्यंत चालती, जेव्हा महाआरती पण होती आणि सगळं जेवढे पण महिला असते ते सगळं 101 कॅन्डल्स लाईट करतात. मग 21 तारखेला, जे दुसऱ्या दिवशी असते पूजाला, तिथे आपण ब्लड डोनेशन, रक्तशिबिर ठेवलं आहे फॉर एक सोशल कॉजसाठी आणि कल्चरल प्रोग्राम ठेवतो आपण, ज्याच्यामध्ये बेंगॉलीचं जे ट्रेडिशनल डान्स असतं, धुनोची डान्स म्हणून, ते असतं आपल्याकडे. मग छोट्या मुलांसाठी गेम्स वगैरे असतं, त्यांचं रग सॅक गेम्स झालं, ड्रॉइंग कॉम्पिटिशन झालं आणि महाआरतीनंतर सगळे गेस्ट येतात आणि भंडारा असतात आणि भंडारामध्ये approximately 3000 to 4000 people येतात ते महाप्रसाद घेण्यासाठी. मग रात्री एक कल्चरल प्रोग्राम असतो, जेव्हा पूजा पण आणि गेस्ट वगैरे सगळं येत असतात आणि 22ndला आपली मिरवणूक असती. आणि या 25th इयरला आपण असं विचार केलं की आपलं बेंगॉली, कारण ही पूजा बेंगाली भाऊबंधूंनी सुरुवात केली होती, ते ट्रेडिशन मिळून आणि आपण जेवढं आपला जे कर्मभूमी आहे, जे महाराष्ट्र आहे, त्यांची आपण हे कल्चर फ्युजन करून आपण 25 ढाक्स म्हणतात, जे आपल्या इकडचे ढोल पथक आहे तसे तिकडचे ढाक आहे, ते आपले 25 ढाक आणि पूर्ण 70 लोकांची टीम कोलकातावरून इकडे येत आहे. आणि ते आपण इकडचे जेवढे पण नामचीन पथक आहे त्यांच्याबरोबर फ्युजन करून आपले दोन्ही कल्चर आपण एकत्र, आपला जन्मभूमी आणि आपला कर्मभूमी यांच्या एकत्र मिळून आपण हे मिरवणूक करणार आहे.
सर, या दिवशीचं नक्की काय महत्व आहे, म्हणजे दिवाळीच्या काली मातेच्या पूजेचं स्पेशल?
कालीमाता ही फक्त देवी नाही, तर आपल्यासाठी एक शक्तीचा रूप आहे. कालीमाता आपल्याला जेवढं पण लाईफमध्ये जेवढं पण अडचण, जेवढा पण कठीणाई असतात, त्यांना फेस करण्यासाठी ते आम्हाला शक्ती देतात, कारण मा ही मातृशक्तीचा मेन रूप आहे. तर आपण माची हे सादर करावं आणि जेवढं पण आशीर्वाद असलं माकडून घ्यावं. आणि ही मेन पूजा जेवढं पण बेंगॉली किंवा दुसरे संस्कृती, जाती ह्यांच्यासाठी पण एकत्रता भाव करण्यासाठी ही पूजा आहे.
धन्यवाद.